नमस्कार, मी संगीता. माझ्या चॅनलवर मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. माझे व्हिडिओ पाहत जा, छान छान व्हिडिओ करीत जा. हे बघा, आज आपल्याला काय बनवायचं इथं शिळ्या भातापासून, अगदी शिळ्या भातापासून अशी मस्त अशी रेसिपी बनवणार आहे पहा. आणि अगदीच थोडासाच भात आहे, जास्तही भात नाही येतो. इथं मी तो भात घेतला आहे. 2 बटाटे मस्त असे उकडून, 2 बटाटे अगदी छान पद्धतीने असे उकडून घेतलेले आहेत पहा. आणि तेही आपल्याला त्या शिळ्या भातामध्ये घालून घ्यायच्यात बरं का. म्हणजे कसं आहे, हा शिळा भात कसं आहे वाया जावा नाही म्हणून काहीतरी आपल्याला ही छान रेसिपी करायची त्याला. आणि हा असा एक कांदा घेतलेला आहे, तोसुद्धा मी टाकून देते पहा. आणि अगदीच ह्या बिगर तिखटी मिरच्या ह्यासुद्धा मी टाकून दिलेल्या आहे पहा. बारीक कट करून मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या पूर्ण आपण टाकून देऊया. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं इथं टेचलेला लसूण, हा सुद्धा मी टाकून देणार आहे पहा मैत्रिणी. मैत्रिणी, ही रेसिपी एवढी सुंदर आहे, अप्रतिम आहे, अशी चवीला बी खूप छान लागते. तुम्ही कधी अशा पद्धतीने केली का नाही, नाही सांगता येत, पण मी केली त्याच्यामुळेच सांगते तुम्हाला, खूप छान होती. इथं घालायचं आहे अगदीच थोडासा ओवा, ओवासुद्धा हातावर क्रश करून घेतला आहे, तोसुद्धा घालून घेतला आहे मी, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला अजूनही एक गोष्ट टाकायची पहा. इथं टाकायचे चवीपुरतं मीठ, कारण की भातात ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळं आपल्याला थोडंच मीठ टाकायचं आहे, जास्त काही टाकायचं नाही आहे. त्याच्यानंतर टाकायची जिरी, जिरी टाकल्यावर त्याच्यानंतर टाकायची थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर. आता हे संपूर्ण मिश्रण मी चुरगळून घेणार आहे. अगदी मॅच करून घ्यायचं बघा, असं हातानेच घ्यायचं आहे आपल्याला हे मॅच करून संपूर्ण. आणि खरंच शिळ्या भातापासनं एवढी छान रेसिपी होईल हे मला बी नव्हतं माहिती, पण ही रेसिपी माझ्या मनानेच मी केलेली आहे मैत्रिणी, कोणाची पाहिली नाही काय नाही. आणि खरंच खूप छान रेसिपी होती मैत्रिणी. अशी रेसिपी एकदा करून पहा आणि खरंच सगळ्यांना खायला घाला, तुमच्या मुलांनासुद्धा खायला घाला. अगदी ताटा शिल्लक राहणार नाही ही रेसिपी. असे मस्त याचे बॉल बनवलेत पहा. आणि आता हे मस्त असे फ्राय करून घ्यायचेत आपल्याला मैत्रिणी. एवढी सुंदर आणि अगदीच हे बॉलसुद्धा एवढे कुरकुरीत होतात आणि खरंच खायला खूप, तुम्ही दह्याबरोबर खा, कुठं सॉसबरोबर खा, अगदी चटणीबरोबर खा किंवा चहा, सकाळचे चहाबरोबरसुद्धा नाश्त्याला घेतले तरीही काय प्रॉब्लेम नाही, खूप छान होतात. आणि खरंच हे असा नाश्ता आहे की हा पोटभरीचा नाश्ता आहे आणि याने खरंच पोटही भरतं. एवढा सुंदर हा नाश्ता आहे पहा. आणि रंग बी पहा त्या बॉलला एवढा सुंदर येतोय बघा. आपण जसं त्याला फ्राय करू एवढे सुंदर कलर येतोय त्याला आणि दिसायला बी खूप अप्रतिम वाटतात. असं वाटतं की आपण हॉटेलमधूनच हे बॉल मागवलेत.
एवढे सुंदर दिसतात. चला, छानपैकी फ्राय झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि पुन्हा दुसरे बॉल टाकून देऊया. पटापट तळून होतात, टाईम बी लागत नाही त्यांना. मैत्रिणी, तुम्हाला जर व्हिडिओ आजचा हा आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि नक्कीच अशा पद्धतीने तुमच्या घरात जर शिळा भात शिल्लक राहिला तर नक्कीच ही रेसिपी मैत्रिणी करून पहा. आपले संपूर्ण बॉल तळून झालेले. मी आता तुम्हाला ते मस्त असे ताटात काढून दाखवणार आहे पहा. आणि ताटात काढायच्या आधीसुद्धा खाली कागद टाकायचं, म्हणजे जे तेल असतं ते कागदाला निघतं बा. हे बघा मैत्रिणी, आवडले का? चला मग बाय.